सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी होताना देखील पाहायला मिळतोय, तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजेल कोणत्या भागामध्ये पाऊस कमी होणार आहे व कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण बघू शकता स्क्रीनवरती नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः अतिमुसळधार ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आर्वी, अमरावती, वर्धा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, म्हणजेच या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्येच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी होताना पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर, अकलूज या भागामध्ये पावसाचा जोर कमी होताना पाहायला मिळतोय. तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी होताना पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते. तर उत्तर महाराष्ट्र, खानदेश या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.